नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण MSCI इंडायसेसमध्ये काय बदल होणार आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. आणि मित्रांनो, MSCI इंडायसेसमध्ये काय काय बदल होणार आहे याची घोषणा काल म्हणजे 14 मे 2025ला झाली आहे. आणि मित्रांनो, हे चेंजेस लागू होणार आहे 30 मे 2025ची ट्रेडिंग बंद झाल्यानंतर. आणि मित्रांनो, मी तुम्हाला एक इम्पॉर्टंट पॉईंट सांगणार आहे, तो म्हणजे ज्या कंपन्या MSCI इंडायसेसमध्ये ॲड होणार मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला एक मोठा इन्फ्लो म्हणजे इन्व्हेस्टमेंट पाहायला मिळणार आहे, जी त्या कंपन्यासाठी एक जबरदस्त गुड न्यूज आहे. आणि मित्रांनो, ज्या कंपन्या या MSCI इंडेक्समधून बाहेर जाईल त्या कंपन्यांमधून आपल्याला आउटफ्लो म्हणजे त्या कंपन्यांमधून इन्व्हेस्टमेंट निघेल, बाहेर निघेल आणि ती त्या कंपन्यांसाठी एक बॅड न्यूज आहे. तर चला, आजचा आपला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, MSCI India में रेजिक, Coromandel International, Nykaa added to MSCI Global Standard Indices, GMR Airports added to India Index. तर चला बघूया पूर्ण आजचा हा आपला अपडेट. तर मित्रांनो, MSCIच्या MSCI global standard इंडायसेसमध्ये कोरोमंडल international, जी मुरुगप्पा ग्रुपची जबरदस्त कंपनी आहे, त्याचसोबत नायकाची पॅरेंट कंपनी FSN e commerce venture या कंपन्या MSCI global standard इंडेक्समध्ये ॲड होणार आहे. तसेच मित्रांनो, MSCI India इंडेक्समध्ये कोरोमंडल इंटरनॅशनलसोबत GMR airports add होणार आहे. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर MSCI India domestic small cap इंडेक्समधून कोरोमंडल international बाहेर होणार आहे. जो कोरोमंडल इंटरनॅशनल ही कंपनी आहे, ही कंपनी MSCI global standard इंडेक्समध्ये ॲड होणार आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे MSCIच्या MSCI global इंडेक्समधून आपली कोणतीही भारताची कंपनी बाहेर होणार नाही.
आणि मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे MSCI India domestic small cap इंडेक्समध्ये 12 stocks add होणार आहे. आणि या 12 स्टॉक्समध्ये Acme solar holdings, युथुम investment, AWL agri business, doctor Agarwal's healthcare, Godrej Agrovet, Hexaware take, international gemological institute India, Le Travenues technology, premier energies, Sagility India, Sai life sciences आणि सोना BLW precision या 12 स्टॉक्सचे नाव आहे. आणि मित्रांनो, हे 12 stocks MSCI India domestic small cap इंडेक्समध्ये add होणार आहे. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर MSCIच्या स्मॉल कॅप इंडेक्समधून 21 भारताच्या कंपन्या बाहेर होणार आहे, ज्यामध्ये आरती drugs, all cargo logistics, Coromandel international, E2E networks, gateway Distriparks, Godrej industries, green panel industries, Gujarat alkalis and chem, Heidelberg cement India, hemisphere properties, MosChip technologies, NOCIL, Orchid pharma, Orissa mineral, Dev Paisalo digital, Patel engineering, Prince pipes and fitting, Rossari biotech, share India securities, Shyam metallics and energy and TeamLease services या 21 कंपन्या MSCIच्या स्मॉल कॅप इंडेक्समधून बाहेर होणार आहे. आणि मित्रांनो, MSCIच्या MSCI domestic इंडेक्समधून रिमूव्ह होणार आहे सोना BLW precision ही कंपनी. परंतु मित्रांनो, सोना BLW precision ही कंपनी MSCIच्या MSCI India domestic small cap इंडेक्समध्ये add होणार आहे. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर MSCI standard इंडेक्समध्ये सिप्ला, इंडस टावर्स, UltraTech, Grasim आणि वोडाफोन आयडिया या कंपन्याचे वेटेज इन्क्रीज होणार आहे आणि यामुळे या कंपन्यांमध्ये 50 मिलियन डॉलरपर्यंतचा इन्फ्लो आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर MSCIच्या MSCI standard इंडेक्समधून HDFC bank, ICICI bank, Infosys आणि भारती एअरटेलचे वेटेज रिड्यूस म्हणजे कमी होऊ शकते. आणि मित्रांनो, ही जी अनाऊन्समेंट झाली आहे ती झाली आहे काल म्हणजे 14 मे. आणि मित्रांनो, ही जी मी तुमच्यासोबत इन्फॉर्मेशन शेअर केली म्हणजे कोणता शेअर कोणत्या इंडेक्समध्ये ॲड होईल, कोणत्या इंडेक्समधून बाहेर होईल, कोणत्या कोणत्या स्टॉक्सचे कोणत्या इंडेक्समध्ये वेटेज इन्क्रीज होईल आणि कोणत्या स्टॉक्सचे वेटेज रिड्यूस होईल, हे चेंजेस लागू होईल 30 मेची ट्रेडिंग क्लोज झाल्यानंतर. आणि मित्रांनो, ज्या कंपन्या ॲड झाल्या आहे आणि ज्यांचे इंडेक्समध्ये वेटेज इन्क्रीज झाली आहे त्यामध्ये आपल्याला एक मोठा इन्फ्लो पाहायला मिळू शकतो, जी त्या कंपन्यासाठी एक पॉझिटिव्ह न्यूज आहे. आणि मित्रांनो, ज्या कंपन्या या इंडायसेसमधून बाहेर झाले आहे किंवा त्यांचे वेटेज डिक्रीज झाले आहे ही त्या कंपन्यासाठी एक बॅड न्यूज आहे, कारण त्यामुळे या कंपन्यामधून आपल्याला आउटफ्लो पाहायला मिळू शकतो, म्हणजे इन्व्हेस्टमेंट बाहेर या कंपन्यांमधून आपल्याला पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.